पालकमंत्र्यांचा काल झालेला जनता दरबार हा संपूर्णपणे अपयशी अयशस्वी ठरलेला आहे कारण मुळात जनता दरबार हा त्या त्या तालुक्यात घ्यावा लागतो जेणेकरून या जनता दरबारासाठी येणारे लोक हे यांना येण्यासाठी जाण्यासाठी जास्त लांबचं अंतर असल्यास लोक त्या ठिकाणी तक्रारी करण्यासाठी येत नाही आणि हा जनता दरबार एकाच ठिकाणी घेतल्यामुळे त्याच ठिकाणी त्यांचेच अधिकारी असल्यामुळे त्या ठिकाणी त्या जनता दरबाराला सामान्य जनतेने तक्रारी करण्यासाठी जाण्यासाठी या ठिकाणी बंद केलं आणि सगळ्यात महत्त्वाची बात गोष्ट म्हणजे या जनता दरबारासाठी जे जे महत्वाचे प्रश्न हे मालवण तालुक्यातील महत होते महत्त्वाच्या लोकांच्या समस्या होत्या याचं कुठेही त्या ठिकाणी पत्रकारांमध्ये बोलताना किंवा त्या ठिकाणी समाज प्रसारमाध्यमातनं कुठेही उल्लेख दिसला नाही ना। फक्त पत आ, स, फक्त जनता दरबाराचे आकडे हे फक्त त्या ठिकाणी किती तक्रारी आले हे आपल्याला दिसले परंतु या ठिकाणी मालवण तालुक्यामध्ये प्रचंड समस्या या ठिकाणी या जनता दरबार मांडण्यासारख्या होत्या परंतु गेल्या अडीच वर्षापूर्वी झालेले पालकमंत्री यांनी गेल्या अडीच वर्षात जनतेची कुठचीच गोष्ट जनतेची कुठचीच कामं या ठिकाणी महत्त्वपूर्ण कामं म्हणजे जे आपण मे महिन्याच्या पूर्वी एमईसीबीच्या बैठका घेतो या ठिकाणी समुद्रकिनारपेट्टीच्या मच्छीमारांचेही प्रश्न असो या ठिकाणी व्यापाऱ्यांचे प्रश्न असोत या ठिकाणी एम एस सी बीचे प्रश्न असो अशा कुठच्याही बैठका त्या ठिकाणी घेतल्या नाहीत जिल्हा नियोजन किंवा डी पी डी सीच्या अगोदर कुठच्याही अधिकाऱ्यांचा किंवा कुठच्याही डिपार्टमेंटचा आढावा त्या ठिकाणी होताना दिसला नाही म्हणून माझा असा आरोप आहे की ही हा जनता दरबार फक्त उद्या निवडणुकीपुरती त्या ठिकाणी घेतलेला होता आणि या ठिकाणी मालवण तालुक्यामध्ये आता पा तुम्ही बघितलं तर सी आर जेडच्या तीन हजार स्क्वेअर फीटच्या परवानग्या निवासी परवानग्या ह्या स्थानिक स्तरावर द्यायच्या आहेत म्हणजे मालवण नगर परिषदेच्या स्तरावर द्यायच्या आहेत पण गेले वर्षभर हा जी आर येऊन पण त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी प्रकरणं घेतली जात नाही दिलेल्या प्रकरणांना परवानग्या दिल्या जात नाहीत अशी मालवण परिषदेची परिस्थिती आहे मालवण नगर परिषदेमध्ये आता अद्याप टाउन प्लॅनिंगचा अधिकारी नाही त्या ठिकाणी निवासी परवानग्या दीड दीड वर्ष लोकांना मिळत नाहीत या मालवण परिषदेमध्ये मध्ये गेल्या पाच वर्षात दहा वर्षात मालवण नगर परिषदेमध्ये चार प्रकरणांच्या वर पंतप्रधान आवास योजनेत एकही प्रकरण झालेलं नाही आणि त्या चार प्रकरणांना फक्त हे दोन प्रकरणांना त्या ठिकाणी नॉमिनल हप्ते दिले गेलेले आहेत आणि गव्हर्नमेंटकडे पैसे नाहीत त्या योजनेत पैसे नाहीत म्हणून तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही असा खुलासा नगरपालिकेकडनं त्या ठिकाणी लोकांना देण्यात येतोय अशी या नगरपालिकेची परिस्थिती आहे नगरपालिकेतली विकासकामं बरीचशी कामं विकास ही दोन दीड दीड दोन दोन वर्ष होऊन पूर्ण झालेली नाहीत नगरपालिकेत प्रचंड आहाकार या ठिकाणी उडालेला आहे त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर मालवण तालुक्यातील जल मिशनची कुठचीच कामं या ठिकाणी जल मिशनपैकी कुठचीच नळ पाणी योजनेची जोडणी या ठिकाणी झालेली नाही त्याच्यामुळे एकाही गावात पंतप्रधान मोदींनी काढलेली नळपाणी योजनेची जोडणी किंवा नळपाणी योजना पूर्ण आपण घेतलेल्या काल आमदारांनी घेतलेल्या आढाव्यात आपल्याला दिसली त्यानंतर पोलीस पाटलांचं मानधन हे गोले गेले दोन महिने ठक थक, थकीत आहे दोन महिने त्यांना मानधन मिळालेलं नाही आणि हे मानधन न मिळाल्यामुळे पोलीस पाटील त्या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत आणि ते काम करत आहेत या ठिकाणी बऱ्याच पोलीस पाटलांवर भार आहे इतर गावांचा पण भार आहे पण त्यांना ते मानधन देण्यात मात्र या ठिकाणी शासन अपयशी ठरलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघितलं गेल्यावेळी वाळू या ठिकाणी टेंडर ही लागली नाही वाळू टेंडर केली गेली नाहीत तोरटी वाळू या ठिकाणी वर्षभर चालू राहिली आणि त्यामुळे या तोरट्या वाळूमुळे सामान्य लोकांना या ठिकाणी घरासाठी लागणारी वाळू ही गेल्या वर्षी महागाईने घ्या घ्यावी लागली महाग घ्याय घ्यावी लागली त्यामुळे याचा सगळा भूर्दंड हा सामान्य जनतेला बसला परंतु ही वाळू लिलाव वा का झाली नाही आणि शासनाचा महसूल का बुडवला गेला ह्याचं खरं कारण शोधणं का गरजेचं आहे आणि याच्या मागे असलेला जो काही मोठा वरद असता या चोरीच्या मागे आणि अधिकारी आहेत त्यांना शोधणं गरजेचं आहे आणि शासनाचा बुडवलेला महसूला या ठिकाणी जबाबदार कोण हाही या ठिकाणी प्रश्न आहे आज मालवण तालुक्यात अंमली पदार्थांचा विळखा त्या ठिकाणी वाढलेला आहे एकाच दुसरी कारवाई सोडली तर या ठिकाणी एक कारवाई झाली परंतु त्या कारवाई त्या अंमली पदार्थांचा हेड कोण मुख्य कोण हा तपासलाच गेला नाही त्या ठिकाणी फक्त आरोपींना पकडलं गेलं पण हा गांजा हा आला बुटून हा बघितलाच गेला नाही अशा पद्धतीच्या पोलीस स्टेशनला पण या ठिकाणी वरद असतं काही लोकांचा आहे त्यामुळे समुद्र मी बघितलं गेल्या दो एक दोन वर्षात या ठिकाणी काही मंत्री दिल्लीत पण होते आणि आज त्या मंत्र्यांचेच काही सांगत आहेत की आमदार निष्क्रिय म्हणून आमचा जनता दरबार आम्ही घेतला तर त्यांना सांगायचं आहे की देवबा तुम्ही तळाशीलसारख्या ज्या ठिकाणी देवबागमध्ये नारळ फोडलात बंधाऱ्याचा पण अद्याप त्या बंधाऱ्याचं काम चालू झालेलं नाही तुम्ही तळाशील या ठिकाणी दहा कोटी रुपये दिले म्हणून सांगितलेत पण अद्याप त्या ठिकाणी दहा कोटी रुपये तुम्ही एक रुपये त्या ठिकाणी देऊ शकलेले नाही त्याच्यामुळे आमदारांवर आरोप करण्यापेक्षा आमदारांनी जे छोटे छोटे बंधारे ज्या ज्या माध्यमातून केली जी जी गावातली कामं सांगितली ती ती विकास कामं पूर्ण करण्याचं काम आमदारांनी केलं म्हणून आमदार मानेने या ठिकाणी गावात निष्ठायात्रेच्या यात्रेच्या निमित्ताने जाऊ शकले तसंच तुम्ही बघाल आज मालवण तालुक्यात असलेली कामं ही प्रचंड बोगस आहेत आज आनंदवाळ तुम्ही रस्ता बघताय जो रस्ता एकाच पावसात उडून गेला आणि आज त्या ठिकाणी दोन चार लोकांचे ॲक्सिडेंट झाले त्याच्याने धुळळा होतोय अशा पद्धतीची कामं मग मालवण शहरातील काही कामं पुरुळेकर गल्लीसारखी निकृष्ट कामं या ठिकाणी चिंदर लब्देवाडीचा निकृष्ट झालेला पंतप्रधान सडक योजनेतला रस्ता कानेटी बिळवसवाडीचा रस्ता अद्याप पूर्ण नाही पंतप्रधान मुख्यमंत्री सडक योजनेतले सगळे रस्ते अपूर्ण अशा पद्धतीचा काम या मालवण तालुक्यात सुरू आहे या ठिकाणी पोलीस पाटील जी काही नवीन पदं भरली गेली त्या पदांना आता आचारसंहिता उठली इतके दिवस झाले त्या पदांना अजून त्यांना पत्र देण्यात आली नाही म्हणजे त्याच्यात असं वाटतंय की या नेत्यांनी ती पत्र थांबवलेली आहेत म्हणजे मला भेटल्याशिवाय मी नियुक्तीपत्र देणार नाही असं काहीतरी राजकीय राजकारण या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टीत चालू आहे वाळू व्यावसायिक जे स्वतःच्या पक्षाचे आहेत त्यांच्यावर कारवाई करायची नाही जे दुसऱ्या पक्षाचे असतील किंवा दुसरे, दुसरे आपल्याला मानत नसेल अशा लोकांना कारवाईचा फास करायचा अशा वाळू व्यवसायाबाबतही या ठिकाणी या शासनाकडनं चालू आहे या नेत्यांकडनं चालू आहे त्यामुळे तुम्ही बघा आज शाळेच्या पालकांची ही शाळा नऊ वाजता केली म्हणून प्रचंड तक्रारी शाळेच्या पालकांच्या आहेत आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईन युट्यूब चॅनल